हा ते काय किती निघतोय फो. दाबा त्यात पुई.
नाही रे आता कुठे काय असं.
अहो हाय त्यात. त्यात आहे ना मरत असते असे दोन करड मेले होते, एवढले असे करड मेले होते. इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बघितली होती, ते एक पोरग आहे जुगाड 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 आरडत असतं ते. आता तसंच जुगाड चालू आहे काहीतरी. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता मोरंडीच्या वावरात आलो होतो आजीला सोडायला. आजी त्या तिकडे तुरी काढून राहिल्यात आणि मला थोडे तुरी असे आलेले आहेत ना, ते दिलेत शेळ्याला खायला. आता त्याला काही तुरी बिरी येणार नाही आहे. आता तेच वजं घेऊन चाललोय, गाडीला तिकडे लावलेलं आहे. आता ठिबकचं काम करायचं आहे आपल्याला घरी गेल्यावर. म्हणलं थोड्या व्हिडिओ आपली चालू करावं. आता चला उचलितोय. चला ठेवतो गाडीवर आणि जातो घरी. थंडी वाजत होती त्याच्यामुळे मफलर घातली होती. असं बॅगा पडल्यात भुईदालच्या जमिनीवर. अयो ते टोच तरी भाऊ. हे बघा कशा बॅगा पडल्या तिथं जमिनीवर. आता ठेवलंय गटोटा, चाललोय घरी. आता गावातच आलो होतो. चला आता आलोय घरी. बाबा आहे ना हे शेळीला स्प्रे लावून राहिलेत. किती बरं झालं बघू द्या. हे झालं बरं, बरं झालं, बरं झालं. पू झालाय त्याच्यात. आता फडकं आणलंय, 2-3 तुकडे करा त्याचे. बरं झालं ते बरं झालं, नाही ते त्यात आहे ना मरत असते असे दोन करड मेले होते, एवढले असे करड मेले होते. त्याला झाली 1-2 वर्ष. हा ते काय किती निघतोय फो निघू राहिलाय. तिला
ते एवढं मोठे झाले.
पुढं दुखत आहे म्हणून पळ. ए, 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 उरकू तिकडे हे तर चावायला लागले स्प्रे. दाबा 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 त्यात पुई.
नाही नाही झालं. नाही रे आता कुठे काय आता काय नाहीये.
अहो हाय त्यात. नाही का?
अरे रक्त निघलंय उलची.
हा धरा.
मार मार असं.
होय तू तिकडं.
लाड नको बर का.
तिचं लाडच नाही आता. आता ती सोकली, तिला लाड केला का ती हे करी ती.
वांग.
हा मारी ती, मारी ती मागून.
हा
तिचा लाड केला का तिचा लाड नाही आता. कशी ऐक तिचा. हा कसं लाडी गुड नको लावू मला, अजिबात लाडी गुड नको लावू. होय तिकडं, मला लाडी गुड नको लावू गावरे. तुझा लाड केला का पाणी पाहिजे.
पाणी ते याच्यातलं पित नाही ते.
सर्दी होईल नाही तर इकडे. यातलं पाणी थोडं साफ करतो गाडी मी. लाईट आहे का आजी? पाणी धुतो मी त्याला, मग पाणी पिऊ घालतो. चल गे तू इकडे. सगळं धुवून काढलंय, असं पिवळं पडलं होतं, सगळं पांढरं करून टाकलं. जे जाऊन ते चुन्याचं आहे ना. बघा पिवळं जाई नसते. चला सोडलं पाणी आता याच्यात, एवढं भरलं गेलं. गौरीला धुवून घेतो आता. शांत उभा राहिली हा, फक्त तोंडावर पाणी मारलं की अडेवाणी करी ती मग. किती माती बाबा. काढली धुनी एकदाची, आता काय टेन्शन नाही. फ्रेश वाटन तुला थोड्या वेळ, थोड्या वेळ होईन तकलीफ, थंडी वाचन, पण नंतर फ्रेश वाटन.
फॅन गळून पडलं आहे.
कधी
पाहिलंच पडलं आता मी बघितलं, हे बी सटकलं.
तिथं हळूच बरं का, करंट असतो त्यात. अलग फिक्स.
हा मग
हवा कुठं मारतो आता आत ना?
आज
कुठे पाणी नाही का?
हौदत नसेल नाही का पाणी? जाऊ दे, आपलं हे चालू झालं.
चला घ्या नाश्ता करून लगेच चला बरं.
हा चल बरं.
आज ते आज बसून टाकू. आज शुक्रवार आहे ना, ते गुरुवार आहे ना, शुक्रवार. मग उद्या आपल्याला मल्चिंग काही करून आथरावं लागेल, काही पण करून मल्चिंग आथरावं लागेल, कारण की पप्पाला शनिवारी यायचे, पप्पाला सांगावं लागेल उद्या किती लागतो काय.
आता रात्री हे करून ना,
रात्री टेस्टिंग करायची याची पाईपची, आणि उद्या मल्चिंग आथरायची.
आता हे आथरून घेऊन सगळं कम्प्लीट करून टाक.
हां हां
आणि चला आता काय नाही, हे ठेवून देतो.
काय बरं. हे तोड हे राजहंसचे अंडे घ्यायला गेलो होतो, आता परत दिले त्या मादीनी. आता झालेत सहा अंडे. अगं इथं आता 6, 7, 8 झाले. आता हे पाणी टाकावं लागेल गाडी, त्यात पाणी संपलंय. आता जरा आहे ना, मला वाटतंय अजून देईन ती दही कांडे का. इकडं बाबांनी केलंय चालू हात राहायला. तर माझ्या केसाकडे थोडं दुर्लक्ष करा. मी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बघितली होती, ते एक पोरग आहे जुगाड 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 आरडत असतं ते. आता तसंच जुगाड चालू आहे इथं काहीतरी. आता आहे ना असे असे तुकडे राहिले होते पेप्सी पाईपाचे. आता ह्यो आहे ना आपला कडक पाईप, ठिबकचा पाईप आहे ना, तो घ्यायचा नाही, पेप्सीचा असं गुतू राहिलो मी आता. आता या पेप्सीची अशी मोठी नळी तयार करायची आपल्याला, तेच तोंड मोठं करावं लागेल बाबा आपल्याला. आता बरोबर दिसतंय का?
हा हा.
बघा त्याच्यात घालायचं असं आहे.
गेलं आता ताकदीने थोडं फक्त प्रेस करायचं
हां हां बरोबर. आता आता जमल.
असं, तर असेच करायचे आता बाबा सगळे.
दे इकडं आता.
थोडं आत घालायचं याचं आहे ना, एवढं आत घातलेलं आहे आता याचं थोडं ताकद लावून आहे ना थोडं आत घालावं लागेल.
मला थोडं तू हे करून देत जाय, मी देतो पटापटा एक.
चला झाल्या. गोलेबा उठा आता. बर ओ गोलबा, गोलबा चल उठ. चला आज झालंय आथरून सगळ्या सगळ्या नाळ्या बघा जुगाड जुगाड करून करून लावल्यात. <laughs> आता आहे ना रात्री चालू करून बघायची मोटर, रात्रीच बघायची लीक बीक काय आहे ते, कारण की आता दुपारची लाईट नाही. दुपारची जर असते ना लाईट सगळं लीक बीक काढून मस्तपैकी खतबीत टाकून घेतलं असतं आणि उद्या लगे मल्चिंग आथरायला चालू केलं असतं. आता आहे ना लीक बीक काढावं लागते आणि मग खतबीत टाकावं लागेल, मग मल्चिंग. आता बाबाचं बी आवरलंय, बाबाला म्हणलं तुम्ही करतो तो रिझल्ट जुव्याचा. हे तुकडे ताकडे नाळ्याची आता कापल्या नसते. आता काही काही नाळ्या ठिबकच्या आतरेल्यात नाही अशा या हेवाल्या, त्याला भोक्षे पाडावं लागते ना आता रात्री, त्याला पाडू ते रात्री. आता आहे ना बाबा हे करायचं काय म्हणते त्याला, ते नाळ्या पॅक करायची, कुठ्या करा आता. किती करायच्या?
36.
40 एक करा. हे असं घासाला आहे ना जाळी बसवायची, त्याच्यामुळे ना लाकडं बी काढून ठेवलेत बाबांनी. इथं पूर्ण घासाला पूल जाळी बसवायची. सशीला याडेवाणी करतात. त्या दिवशी ती जाळी दिली होती राजूदादानी, 3 किलो आहे आता ती बसते का नाही काय माहिती. आता केले का बाबा? कुठे कुठे केले? किती केले? किती केले या?
40.
40 आहेत या. आता रात्री पाणी द्या त्यांनी बसू झोपले होते काय?
नाही नाही, आता एवढंच झालं आणि इकडं आलंय जशी.
पडले वय. वांगे चांगले रोपले आता, पाणी द्यावं लागेल यांना सोडून आता.
वांगे रोपले पण हे
हा काय हे काय
देऊ ना. हे रात्री फुकलं ना ते दर्शक थोडं ते.
हा ना बदक घेऊन येऊ थोडं वेळ.
आहे भाऊ, अरे पाखरू येते, मी तेच पाहतोय साऱ्या वाट.
हा का, <laughs> जाऊन दे मग.
ते
झाडाची छाटवणी करीत होतो, लय वर गेले झाड. हे ना हे असं वर चाललंय झाड, कुठे गेलं हे बघ, हे असं असं नेमकी वर चाललंय, तेच आणलंय. आता अजून फुटते फळं बी येत नव्हते त्याला असे, म्हणजे नाही का बारीक बारीक फळं यायचे, जाड जाड असे सालपट. पेरूचे बी थोडे छाटवणी करतो, लय वर वर वाढत चालले त्यात. असे झाडं झाले पाहिजे ते असे, पण ते बघा कसं चाललेत वर एकदम असे उभे. बांधावरच टाकायचं बाबा.
ते ते टाक, नाही तर मग ते या लिंबा पैसे टाकेल.
बर बर.
आपल्याला थोडं तिकडे रस्ता ठेवायचा, लिंबा पैसे टाक.
हा हा.
याला पाणी सोडू का रातचे सोडायचं?
रातची रातची. मी तुम्हाला म्हणत होतो ना फळ असं येतं, अगे असं फळ येतंय.
बस एवढंच मॅक्सिमम. आणि लोकांचे असे एवढं लय होतेत. हे बघा हे, आणि एकदम आंबट लागत आहे. आता ते आंबटचा विषय वेगळा आहे बरं का. आता हे असं आणि असे गळून पडत आहे त्या बघा हे. त्याच्यामुळे म्हणलं जरा त्याला खत पाणी देवतो आता मस्तपैकी मी. बघा हे इतकं भारी झाड आहे, पण याच्या आहे ना <laughs> इथलच्या खालच्या फांद्या आहे ना मोडावं लागत आहेत.
आता बघा 5-6 वांग्याची झाडं तोडली.
आता मी झोपलो होतो असं, बाबा म्हणले वांगेत झाड मोडलं.
गफाई यार खाली.
झालं ओके मध्ये आता. तरी एवढं मटेरियल निघलं याचं. आता याचं लय निघन.
ते बी राहू दे बरं का, जे आहे ते बी राहू दे, त्याची शेजारी लाव.
हा बर बर तस करतो.
हा मग.
तरी येई. अयो गोल्या, अरे बाबा रे बाबा रे. अयो. पाणी देऊन झालंय मस्तपैकी. बघा झाडाची कटावणी बी करून टाकली, छाटावणी सॉरी. आणि ना आता चाललोय घरी, आजीला घ्यायला जायचंय, वाडे बी घ्यायचे तर वाड्यावाला रस्त्यात भेटलं ठीक आहे, नाही तर मग बघावं लागेल आता. इथं मी जाऊ हो पुढं, मग पुढं वाढायचं बेडायचं नियोजन.
हा ते बंद कर कॉक तेवढा.
बर बर. आलोय गोठ्यावर आजीला घेऊन मोरंडीतून. बघा त्या दिवशीची पाठ कच झाली ती आता रविवारची.
बेकार झाली.
बेकार उड्या मारी ती. अरे रे रे रे, सोडा बर तिला, जाईन तिकडं दूध प्यायला.
ते तिकडे ती पाहिजे
हा हा
कोणता खात्या ते.
पेली
अरे बापरे.
धरलं तिने. आजी ते बिना शेंगाच्या भारी आहेत का शेळ्या?
हा वांगे.
हा बा इकडे दोन आहेत. मला चाललंय माझं. पाठी येत लय भारी पाठी येत.